नमस्कार, मी रोहिणी संजय अग्निहोत्री, पुणे. माझ्यातील मी या ग्रुपतर्फे आयोजित काव्यस्पर्धा दोन हजार चोवीस. माझी स्वलिखित कविता, विषय आहे पाऊस आठवणींचा. आजही एक पावसाळी रात्र आहे. प्रियकर प्रेयसी आपापल्या घरी आहेत. एका पावसाळी रात्री झालेल्या भेटीनंतरच्या आठवणी आज दोघांच्याही मनात दाटून येत आहेत. त्या आठवणींचा पाऊस आता ऐका, त्यांच्या मनातला पाऊस. प्रेयसी म्हणते, आठवणींचा पाऊस बरसता, आठवणींचा पाऊस बरसता मन माझे खुलते, आठवणींचा पाऊस बरसता मन माझे खुलते, आठवणींच्या हिंदोळ्यावर मन माझे झुलते, आठवणींच्या हिंदोळ्यावर मन माझे झुलते. आठवणींचा हिंदोळा असे रंगबिरंगी, आठवणींचा हिंदोळा असे रंगबिरंगी, साज चढविले त्यास विविध फुलपंखी, साज चढविले त्यास विविध फुलपंखी. नाहून निघाले मधुरम आठवणींनी, नाहून निघाले मधुरम आठवणींनी, अंतरीचे गुज सांगते, अंतरीचे गुज सांगते, आठवणींच्या हिंदोळ्यावर झुलते, आठवणींच्या हिंदोळ्यावर झुलते. ती पावसाळी रात्र, ती पावसाळी रात्र मज स्मरे अजून एकांती, ती पावसाळी रात्र मज स्मरे अजून एकांती, पापण्यांवर ओथंबल्यात प्रिय प्रीतभऱ्या रात्रीच्या स्मृती, पापण्यावर ओथंबल्यात प्रीतभऱ्या रात्रीच्या स्मृती. रम्य आठवणींचे जपले, रम्य आठवणींचे जपले मनात हिरे माणिक मोती, रम्य आठवणींचे जपले मनात हिरवे हिरे माणिक मोती, अंतरंगातील प्रीतीच्या प्रकाशल्या, अंतरंगातील प्रीतीच्या प्रकाशल्या भव्य दिव्य दिव्य ज्योती, अंतरंगातील प्रीतीच्या प्रकाशल्या भव्य दिव्य प्रकाश ज्योती. आज कृष्णवर्णी मेघ दाटून येता अंबरी, आज कृष्णवर्णी मेघ दाटून येता अंबरी, कटाक्ष टाकता झाले मी कावरी बावरी, कटाक्ष टाकता झाले मी कावरी बावरी. प्रेम रसिल्या आठवणींची नयनी घेऊनी शिदोरी, प्रेम रसिल्या आठवणींची नयनी घेऊनी शिदोरी, आली अंगावरी माझ्या गोड गोड शिरशिरी, आली अंगावरी माझ्या गोड गोड शिरशिरी. पाऊस फुले झेलिली मी अलगद ओंजळीवरती, पाऊस फुले झेलली मी अलगद ओंजळीवरती, अनुपम सुगंधित जणू गुलाब पाकळ्या बहरती, अनुपम अनुपम सुगंधित जणू गुलाब पाकळ्या बहरती. भेट दिलेल्या गुलाबांच्या अनेक सुगंधी स्मृती, भेट दिलेल्या गुलाबांच्या अनेक सुगंधी स्मृती, अनमोल आठवणी मी वेचू तरी किती, अनमोल आठवणी मी वेचू तरी किती. माझ्या रूपाचे कौतुक, माझ्या रूपाचे कौतुक डोळ्यात तुझ्या मी वाचले, माझ्या रूपाचे कौतुक डोळ्यात तुझ्या मी वाचले, नजरेतील मिस्किल भाव बघुनी, नजरेतील मिस्किल भाव बघुनी, लज्जेनी चूर झाले, लज्जेनी चूर झाले. भाव तुझ्या डोळ्यातील वाचताच, भाव तुझ्या डोळ्यातील वाचताच गीत ओठी आले, भाव तुझ्या डोळ्यातील वाचताच गीत ओठी आले, नजरानजर होता आपुली संगीत तयाचे झाले, नजरानजर होता आपुली संगीत तयाचे झाले.
बेधुंद मनी उठती लहरी लहरी, बेधुंद मनी उठती लहरी लहरी, प्रीत गीत गाते मी माझ्याच अंतरी, प्रीत गीत गाते मी माझ्याच अंतरी. तुझविण सजना गमेन मज क्षणभरी, तुझविण सजना गमेन मज क्षणभरी, आठवांनी उसळे विरह माझ्या अंतरी, आठवांनी उसळे विरह माझ्या अंतरी. आता तिकडे प्रियकर आपल्या मनात विचार करतोय. प्रीतीने मंतरलेली ती एक पावसाळी रात्र होती, प्रीतीने मंतरलेली ती एक पावसाळी रात्र होती. हात तुझा हातात मधुसाथ तुझी होती, हात तुझा हातात मधुसाथ तुझी होती. धुंद तू धुंद मी धुंद आपली प्रीती होती, धुंद तू धुंद मी धुंद आपली प्रीती होती. दिल्या घेतल्या वचनांची ती स्वप्नपूर्ती होती, दिल्या घेतल्या वचनांची ती स्वप्नपूर्ती होती. मनाच्या कोंदणी असती अनमोल आठवणी, मनाच्या कोंदणी असती अनमोल आठवणी, पावसाच्या साक्षीने जपल्यात सुंदर साठवणी, पावसाच्या साथीने जपल्यात सुंदर साठवणी. तुझविण सखे जीवन आहे झाले माझे विराणी, तुझविण सखे जीवन झाले माझे विराणी, तुझ्या रूपाचे दिसे हसरे चांदणे मला मनी, तुझ्या रूपाचे दिसे हसरे चांदणे सदा मनी. ओघळता पाऊस फुले तुझ्या मोहक गालावरुनी, ओघळता पाऊस फुले तुझ्या मोहक गालावरुनी, स्पर्शाने तयाच्या गेलीस मनी तू सुखावुनी, स्पर्शाने तयाच्या गेलीस मनी तू सुखावुनी. वाटे मजला घ्यावे तयासे त्वरित चुंबुनी, वाटे मजला घ्यावे तयासे त्वरित चुंबुनी, बरसल्या प्रीतीच्या धारा सर्वांगावरुनी, बरसल्या प्रीतीच्या धारा सर्वांगावरुनी. चिंब ओले ती काया तुझी थरथरली, चिंब ओले ती काया तुझी थरथरली, नाजूक वेलीचा मज भास करून गेली, नाजूक वेलीचा मज भास करून गेली. केशकल्पावरी तुझ्या पाऊस फुले चमकली, केशकल्पावरी तुझ्या पाऊस फुले चमकली, चांदण्यांनी जणू तुझ तुझवरी बरसात केली, चांदण्यांनी जणू तुझवर बरसात केली. सखे सांगू कसे तुला मी दिलाचे उखाणे, सखे सांगू कसे तुला मी दिलाचे उखाणे, बंदिस्त झालो तुझ्या प्रेमात मी अजाणे, बंदिस्त झालो मी तुझ्या प्रेमात अजाणे. कितीदा गाईले मी मी प्रीत भावनेचे तराणे, कितीदा गाईले मी प्रीत भावनेचे तराणे, प्रिये तुझ्या संगती असे जीवन मज जगणे, प्रिये तुझ्या संगती म जीवन असे जगणे. स्पर्श होता तुझ्या तनुचा येई अंगावरी शहारा, स्पर्श होता तुझ्या तनुचा येई अंगावरी शहारा, श्वासा श्वासात गंधाळला सुगंधित फुलोरा, श्वासा श्वासात गंधाळला सुगंधित फुलोरा. आजही धुंद करी मज तो खट्याळ रानवारा, आजही धुंद करी मज तो खट्याळ रानवारा, प्रिये कसा सांगावरू मी तुझ्या आठवांचा पसारा, प्रिये कसा सांगावरू मी तुझ्या आठवांचा प्र पसारा, प्रिये कसा सांगावरू मी तुझ्या आठवांचा पसारा. धन्यवाद.